मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. मौर्य अकॅडमी CBSE स्कूलमध्ये तेरा ऑगस्ट रोजी पदग्रहण समारंभ उत्साहात पार पडला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून लोकनेते रामदास पाटील धुमाळ आर्ट्स, सायन्स अँड कॉमर्स कॉलेजच्या प्राचार्य डॉक्टर सौ अनिता आंत्रे मॅडम उपस्थित होत्या. तसेच प्राध्यापक गोरक्षनाथ लांबे सर हे देखील या ठिकाणी उपस्थित होते. तसेच पालक देखील उपस्थित होते. विद्यार्थ्यांमध्ये नेतृत्व गुण विकसित व्हावे, जबाबदारी आणि कर्तव्य भावना त्यांच्यामध्ये रुजावी आणि भारताचे भविष्य असलेले हे विद्यार्थी उत्तम नागरिक घडावेत असे या पदग्रहण समारंभाचं उद्दिष्ट आहे. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजनानं झाली. नंतर प्रमुख पाहुणे आणि शाळेच्या सेक्रेटरी डॉक्टर सौ रोहिणी भास्कर सिनारे मॅडम आणि मुख्याध्यापिका सौ नैना अरुण हार्दे मॅडम यांनी प्रमुख पाहुण्यांचं स्वागत करून त्यांचा सत्कार केला आणि मुख्य कार्यक्रमास सुरुवात झाली. पदग्रहण समारंभामध्ये head boy, head girl, sports captain, sports vice captain, house captain, house vice captain, house prefect, discipline team, cultural team तसेच टेक्निकल टीम आणि बँड ग्रुप या सर्व पदांवरती विद्यार्थ्यांना सन्मानानं नियुक्त करण्यात आलं. त्यानंतर मुख्याध्यापिका सौ नैना हरदे मॅडम यांच्याद्वारे शपथविधी पार पडला. सर्व विद्यार्थ्यांनी शपथ घेतली आणि कार्यभार स्वीकारलाय. त्यानंतर हेडबॉयची कृष्णा आशुतोष मिस्त्री आणि हेडगर्ल कुमारी गुंजन महेंद्र शेळके यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. त्यानंतर हेडबॉय कृष्णा आशुतोष मिस्त्री आणि हेडगर्ल गुंजन महेंद्र शेळके यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांनी आपले विचार व्यक्त केले. त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. तसेच पालकांनी आपले विचार मांडले. त्यानंतर सचिव डॉक्टर रोहिणी सिनारे मॅडम आणि मुख्याध्यापिका सौ नैना हरदे मॅडम यांनी देखील आपले विचार व्यक्त केलेत.
सोहळ्यामध्ये हेडबॉय म्हणून दहावीचा विद्यार्थी कृष्णा आशुतोष मिस्त्री आणि हेडगर्ल म्हणून गुंजन महेंद्र शेळके यांची निवड झाली आहे. कॅप्टन पदावरती व्हाईट हाऊसची सृष्टी दादासाहेब वाबळे, ग्रीन हाऊसचा वरद भूषण मदने, ब्लू हाऊसची प्रांजल प्रवीण जाधव आणि सॅफ्रॉन हाऊसची वैभवी भारत वाळुंज यांची नियुक्ती झाली आहे. कल्चरल हेड म्हणून ऋषी नंदकुमार परदेशी, डिसिप्लिन हेड म्हणून हुमेरा इम्रान मोटलानी तसेच स्पोर्ट्स कॅप्टन म्हणून आयुष सतीश रणसिंग आणि स्पोर्ट्स व्हाईस कॅप्टन म्हणून साई सुयोग सरोदे यांची निवड करण्यात आली आहे. मुख्याध्यापकांनी सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करत जबाबदारीनं कार्य करण्याचं आवाहन केलंय. याप्रसंगी सूत्रसंचालन अवनी रमेश राऊत, शताक्षी अनिल निकम, अवनी धनंजय वने, विधी रवी जग्गी तसेच अनघा गणेश गाडेकर यांनी केलंय. कार्यक्रमाची सांगता शताक्षी निकम हिच्या आभार प्रदर्शनानं झाली. या सोहळ्याचं आयोजन मौर्य अकॅडमी सीबीएसई स्कूलचे मुख्याध्यापिका सौ नैना हार्दे मॅडम तसेच शाळेमधील शिक्षिका सौ शर्मिला अनंत जोशी, सौ संगीता बाळासाहेब डावखर, सौ सोनाली दत्ताजी तरटे तसेच सौ जयश्री निलेश ठुबे, सर्व शिक्षक वर्ग आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी यशस्वीरित्या पार पाडलाय.
हॅलो, आज अ, मौर्य अकॅडमी इंग्लिश मीडियम स्कूल या ठिकाणी पदग्रहण समारंभाच्या निमित्ताने मला येण्याचं सौभाग्य लाभलं. या शाळेच्या ज्या ट्रस्टी आहेत आणि त्यांचे संपूर्ण स्टाफ, प्राचार्य मॅडम, या सर्वांनी एक अतिशय सुंदर असा उपक्रम या ठिकाणी अ, घेतलेला होता. अ, असा उपक्रम खरंच मी अद्यापही कुठे पाहिलेला नव्हता. हा उपक्रम म्हणजे विद्यार्थ्यांना जबाबदारी, नेतृत्व, लीडरशिप शिकवणारा हा प्रोग्राम होता. आणि खरोखरच या मुलांना या वयातच जर लीडरशिप कळली, जबाबदाऱ्या कळल्या, तर त्यांच्या अ, अ, पुढील आयुष्यामध्ये ते खरोखरच खूप चांगल्या पद्धतीने तयार होऊ शकतात असा विश्वास मला वाटतो. या कार्यक्रमासाठी पालकांची उपस्थिती अतिशय चांगली होती आणि अनेक पालकांनीसुद्धा आपल्या अ, ज्या विचार आहेत ते अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मांडले. मुलांच्या इंग्लिश मीडियम स्कूलची जी मुलं होती आणि त्यांनी जे सूत्रसंचालन केलं, त्यांनी जे स्पीच दिलं ते अतिशय चांगल्या अ, भाषेमध्ये त्यांनी ते प्रस्तुत केलं आणि खरोखरच ही शाळा अतिशय चांगली आहे. या माळरानावर कुठलंही प्रदूषण नाही, अतिशय हिरवंगार असं हे अ, वनराईने नटलेलं हे अ, स्कूल आहे आणि एका छोट्याशा खेड्यामध्ये अतिशय अ, संसाधनाची कमी असतानासुद्धा या मॅ ट्रस्टी मॅडमने एक अतिशय अ, दर्जेदार अशा शिक्षणाची मुहूर्तमेढ या ठिकाणी रोवलेली आहे. हे बघून खरोखरच मला कौतुक वाटलं. पुन्हा एकदा या शाळेत येण्याचं अ, आशा मला आहे आणि मॅडमला मी विनंती करते की पुन्हा एकदा मला या शाळेच्या व्हिजिटसाठी नक्की बोलवा. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, मी रुपिंदर सिंग कथुरिया, एक अ, पालक म्हणून अ, मी तुम्हाला सजेस्ट करतो की मौर्य अकॅडमी इंग्लिश मीडियम स्कूल. पूर्वी आम्हा दोघांना जोडीनं वाटायचं की राहुरी तालुक्यामध्ये इंग्लिश मीडियम स्कूल योग्य नाही आणि फ्लुएंट इंग्लिश बोलताना जसं आम्ही दोघं बोलू शकतो. आमच्या काळातले जे इंग्लिश मीडियम स्कूल होते तर आम्ही बाहेर शिकलो आणि ते फार स्ट्रिक्ट होते आणि इंग्लिश बोलताना इंग्लिश जर नाही बोललं तर आम्हाला फाईन असायचं आणि खूप स्ट्रिक्ट असायचं तो वातावरण. आणि पूर्वी टीचर लोक आणि शिक्षकवृंद जे आहे ते पालकला चोपून काढायचे आणि चोपून काढताना पालकांना काही वाटायचं नाही. आमचे आई बा आईवडील म्हणायचे की बिंदास चोपून काढा. आजकाल जनजागृती एवढी वाढलेली आहे की थोडं जरी पाल्याला काही बोललं तर लगेच मायबाप स्कूलमध्ये येतात आणि शिक्षक लोकांना बोलतात की कशाला बोललं, काय बोललं. याने एक माजीलपणाने बोलता येणार, पण एक हट्टीपणा जास्त वाढलं आहे पोरांमध्ये. तर आम्ही मॅडमला डायरेक्ट स्ट्रिक्टली सांगितलं की पोरांना तुम्ही हाता घालून काढलं तरी आमचं काही म्हणणं नसणार. आणि मौर्य अकॅडमी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये टाकल्यानंतर आम्हाला जाणवलं की इंग्लिशमध्ये बोलण्याची फ्लुएन्सी, तत्परता आणि जे रेडी रेकनरशिप आहे ते इकडं आहे. आणि स्कूलचं अकॅडमिक पाहून आम्ही फार सॅटिस्फाईड आहोत. आणि आजचा जे इन्व्हेस्टिगेचरचा प्रोग्राम बघितलं, आम्हाला आमच्या वेळेची आठवण आली आणि त्याही तब्बल त्याच्यापेक्षाही जबरदस्त प्रोग्राम झालेला आहे, पदग्रहण समारंभ ज्याला आपण म्हणतो. तर मी सजेस्ट करणार की सिनारे मॅडम आणि तमाम शिक्षकवृंद, टीचिंग नॉन टीचिंग स्टाफचं फार आभार मानतो आणि दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
आज एका पेरेंटच्या नात्याने मौर्य अकॅडमी स्कूलच्या वतीने मी इथं आलेली आहे. माझा मुलगा आज कल्चरल टीमचा हेड झालेला आहे, त्यानिमित्त आम्हाला इथं बोलवलं गेलेलं. तर आज ही इन्व्हेस्टिचर सेरेमनी जी आहे या शाळेत पार पडलेली आहे आणि खूप छानरित्या हा कार्यक्रम झालेला आहे. या कार्यक्रमामध्ये मुलांना जबाबदारी दिलेली आहे, जबाबदारी कशी स्वीकारायची हे सांगितलेलं आहे आणि इथूनच मुलं कसे घडतात हे मुलांना शिकवलं जातं. तर आपण म्हणतो ना, छोटी पायरी जी असते ती शाळेतूनच सुरुवात होते, तर ती इथूनच सुरुवात होते आणि मौर्य अकॅडमीमध्ये ही गोष्ट खूप चांगल्या रीतीने पार पाडली जाते. राहुरीमध्ये मला नाही वाटत की बाकी दुसऱ्या कोणत्याही शाळेमध्ये ही सेरेमनी कुठं होत असेल. तर मी ॲज अ पेरेंट कथुरिया फॅमिलीच्या वतीने मौर्य अकॅडमीला, त्यांच्या स्टाफला, सिनारे मॅडमला खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
Good morning, everyone. Today we organized investiture ceremony in Maurya Academy. Uh, this ceremony is the handing over of responsibility to the newly elected student council.
We had respected Anita Antre ma'am with us as a chief guest for today's occasion. She inspired us with her impactful words.
All the parents of elected members were present to support their child and encourage them. The students were filled with enthusiasm and joy.
From today, all the s- members of Student Council will look after the school. We wish them a great future.
Big thank to Honorable Chief Guest, respected Sinare ma'am, Harde ma'am, and the entire teaching and non-teaching staff for guiding us with dedication.
Congratulations to all.
Mahesh Dane, C चोवीस तास, राहुरी.